आपण ऐकत आहात चैत्राली लिखित राधा भाग सोळा. राधा भाग सोळा. एका लहान मुलावर शस्त्रक्रिया सुरू होती. जेमतेम तो मुलगा पाच वर्षाचा होता. हृदयाला होल होतं लहानपणापासूनच, पण घरी परिस्थिती बेताची असल्याने खर्च त्याच्या वडिलांना न परवडणारा होता. पण कुणीतरी त्यांना मुंबईतल्या मोठ्या हॉस्पिटलची या माहिती दिली आणि ते एका छोट्याशा खेड्यातून या हॉस्पिटलमध्ये खूप मोठ्या आशेने गेल्या आठवड्याभरापूर्वीच दाखल झाले होते. डॉक्टर श्रीनिवास यांनी त्या लहान मुलाची आणि त्याच्या आईवडिलांची सोय गेल्या आठवडाभर आपल्या हॉस्पिटलमध्ये केली होती. अर्थात या कोमलला बिलकुल आपल्या नवऱ्याची ही समाजसेवा आवडत नव्हती. पण त्यांना नंतर कळलं की ह्यांचा खर्च एक एन जी ओ उचलत आहे, जी एन जी ओ आधा आध्या नावाने होती. डॉक्टर श्रीनिवास यांचीच, पण ह्याची खबर कोमल श्रीनिवास यांना नव्हती, कारण त्यांचे अधिकार आरती व राधा मिळून बघायचे. या एन जी ओबद्दल फक्त माहिती या तिघांशिवाय शुभांकर जिजू असे चौघांनाच माहीत होते. ही एन जी ओ अशा गरीब लोकांचीच मदत करण्यासाठी खास डॉक्टर श्रीनिवास यांनी बनवली होती, तेही आरतीदी व शुभांकर जिजूंची आग्रहखातर. शुभांकर जावईला आपल्या सासऱ्याकडून खूप मान होता, पण तेही अर्थातच कोमलपासून लपवूनच. अशी त्यांची काय मजबुरी होती हे कळेलच पुढे. पण डॉक्टर श्रीनिवास आपल्या दोन्ही मुलां मुलींवर तितकंच प्रेम करत होते जितकं त्यांचं मनवावर होतं. हुश, झाली एकदाची बाबा शस्त्रक्रिया. त्या छोट्या मुलाला स्पेशल वॉर्डमध्ये पाठवून आपलं आवरायला कॉमन वॉशरूममध्ये आलेले डॉक्टर श्रीनिवास राधा व प्रेमला हसून म्हणतात. हो डॉक्टर, आज त्या मुलाचं ऑपरेशन करताना आधी हात खूप थरथरत होते, राधा हळवी होत म्हणते. पण तुमच्यासारखे गुरु असल्यावर काय घाबरायचं म्हणून मग स्वतःला समजावलं, ती हसून बोलते. प्रेम तिच्याकडेच बघत होता. तिच्या डोळ्यात आत्ताही त्या मुलासाठी भीती, प्रेम दिसत होतंच, शिवाय डॉक्टर श्रीनिवास आपल्या डॅड कम सरांबद्दल एक अभिमानही दिसून येत होता. पण त्याला ते समजणार नव्हतं आत्ताच. हम्म, डॉक्टर राधा, आज तुमची ही पहिलीच केस होती ना? डॉक्टर श्रीनिवास तिच्याकडे पाहून हसत विचारतात. अ हो हो डॉक्टर. त्यावेळी ती बोलत होती तेव्हा ती हरवली होती आपल्यामध्येच. आपण आपल्या डॅडशी मोकळेपणाने बोलत आहोत एकटेच असं तिला वाटत होते. पण आता तिला सभोवतालच्या लोकांचं भान आलं आणि तिने स्वतःला सावरलं. हम्म, गुड जॉब. अभिमान वाटतो मला तुमच्यासारख्या डॉक्टरांचा, ते बोलले. तेही आता राधाबरोबर मुलगी या नात्यानेच बोलत होते, पण समोर प्रेम दिसतो आणि तेही स्वतःला सावरतात. Well done my boy, you too doctor Prem, ते हसून बोलतात आणि एक्सक्यूज मी म्हणत तिथून निघूनही जातात.
हाय डॉक्टर. प्रेम ते जाताच बोलायला जातो राधापाशी. Hi doctor. Doctor ती अडखळत त्याला बोलते. माहीत होतं प्रेम नाव आहे, पण सध्या डोक्यात एकच चालू होतं की या जुन्या लोकांना ती आठवणीत आहे की नाही बघायचं. त्यामुळे मुद्दामूनच नाव घेताना ती अडखळली की बाबा रे, तुझं नाव मला काही माहीत नाही म्हणून. डॉक्टर प्रेम शर्मा. तो हसून हात समोर करत म्हणाला. But you can call me only Prem. Okay doctor Sharma. ती अड परत अडखळत त्याच्या हातात हात देत बोलते. ओके, शर्मा तर शर्मा, काहीच प्रॉब्लेम नाही मला. मनातून खट्टू तर झाला होता, पण परत ओठांवर ते नेहमीचं खोटं हसू आणत तो बोलला. टी टी त्याने विचारायच्या आधीच ती बोलली. डॉक्टर शर्मा, बाय, मला जरा काम आहे म्हणत ती निघून गेली आणि टी हा शब्द त्याचा तोंडातच राहिला. I like tea. आपण जायचं का कॅन्टीनला? तोच तिथे डॉक्टर मनवा आणि डॉक्टर स्नेहा आल्या होत्या. नेक्स्ट त्यांचं एक ऑपरेशन होतं म्हणून त्या आल्या होत्या. Thank you doctor मनवा, पण मला कॉफी आवडते आणि माझं जरा काम आहे, सो बाय. तो तिला ॲटिट्यूड देत म्हणाला. बघू परत नेक्स्ट टाइमला म्हणत तो हात रुमालला पुसत निघूनही गेला. हम्म. डॉक्टर मनवाने आपलं तोंड वाकडं केलं तो जाताच. ती राधा त्याला घासही टाकत नाही आणि हा इडियट प्रेम मात्र तिच्या मागे लागला आहे. ती पुटपुटली. हे बघा डॉक्टर मनवा, आता रे आता प्रेम राधा एकत्र आले. प्लीज तू मध्ये मध्ये दोघांच्या करू नकोस. दोघंही एकमेकांवर खूप प्रेम करतात. आणि हो, शक्य असेल जित तर जितकं लांब जाता येईल तितकं लांबच राहा दोघांपासून, नाहीतर माझ्यासारखं वाईट कोणी नसेल. डॉक्टर स्नेहा डॉक्टर मनवाला धमकी देऊन जातात. ओह, तो ये बात है. आग दोनों तरफ लगी है. ते ऐकून मनवाचे मात्र डोळे चमकतात. आता बघच डॉक्टर स्नेहा, आगे आगे क्या करती है ये मनवा. ती नसलेली कॉलर उडवत तिथून निघून जाते. असं काय करणार आहेस तू? तोच बाहेर गेलेली स्नेहा परत आत आली. तिची पर्स राहिली होती ती घ्यायला. त्यामुळे ते नेमकं मनवाची वाक्य तिच्या कानावर पडली. तिने आपली बोट नाचवतच तिला आता विचारायला लागली. हे बघ, त्या दोघांना जर सुरू व्हायच्या आधीच वेगळं करायचा प्रयत्न जरी केलास ना तर याद राख, गाठ माझ्याशी आहे. या हॉस्पिटलमध्ये असशील तू आमच्या बॉसची मुलगी, पण हेही विसरू नकोस की राधा ही तुझ्या डॅडचीच मुलगी आहे. हम्म. बस हेच एक दुःख आहे मला की मी सौ कमोल कोमल आणि श्रीनिवास यांची मुलगी आहे. मनवा चेहरा पाडून बोलते. म्हणजे तू तू दुःखी का त्यामुळे? उलट तर तुला आनंदच झाला पाहिजे. स्नेहाला तिचं वागणं समजत नाही.
का? का आनंद झाला पाहिजे? की मी अशा बाईच्या पोटी जन्म घेतला जी बाई स्वभावाने नालायक आहे जन्मता? ज्या बाईने एका चांगल्या संसारात येऊन संसार मोडला आणि तरीही माझी ती मॉम आहे याचा मी आनंद घ्यायचा तिची मुलगी म्हणून? का तुम्ही समाज असं समजता की एका स्टोरीच्या विलनची मुलगी ही विलनच असली पाहिजे? का एका सावत्र आईची मुलगी कायम आपल्या सावत्र बहिणीबरोबर नीचच वागली पाहिजे? ती मुलगी नाही, ती चांगली कधी होऊच शकत नाही का? ती आपल्या मनाची भडास तिच्यासमोर काढत होती. मनातील कितीतरी तिच्या हे असे का प्रश्न, हे असे का असे प्रश्न रोज तिला छेडत होते. ती ते स्नेहाजवळ मोकळं करत होती. हे बघ, ते तसंच असतं, ते तसंच घडतं आणि तसंच होतं. यापुढे मला काहीही माहीत नाही. पण तिच्या प्रश्नांची उत्तरं स्नेहाकडे कशी असतील जर तीही तिच्याच वयाची असेल तर? त्यामुळे स्नेहाही उडवाउडवीची उत्तरं देते. Okay, then forget it. फक्त मला तुला एवढंच सांगायचं आहे की मलाही या दोघांना एक दोघांनी एकत्र यावं असं वाटतं आणि माझ्याकडे एक प्लॅन आहे. जर तुझी हरकत नसेल तर आपण तो आजपासूनच अंमलात आणू. What say? ती तिला हसून विचारते. या महामायाला काय झाले? ही इतकी का चांगली वागायला लागली? आणि या बाईने चक्क आपल्या सावत्र बहिणीसाठी प्रेमला सोडलं? ना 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 ना, स्नेहा, काहीतरी लोचा आहे, नक्कीच दाल काली आहे. स्नेहा तिच्याकडे वरून खाली बघत बोट ओठांवर टॅप करत डोळे बारीक करत पाहत होती. अशी का पाहतेस तू? ओ, मी एकदम चेंज झाले म्हणून? मनवा तिला हसून विचारते. I know, प्रेमवर माझं खूप प्रेम होतं, म्हणजे आजही आहे. त्यामुळे मी त्या दोघांना एकत्र आणायला मदत करते म्हटल्यावर तुला खूप प्रश्न पडले असतील, कारण प्रेम माझ फक्त माझं आहे हे मी आजपर्यंत सगळ्यांना ठणकावून सांगत होते. पण त्याचं काय आहे पण त्याचं काय आहे ना स्नेहुडी? बोलता बोलता मनवा तिच्या हनुवटीला धरून इकडे तिकडे फिरवते, ज्याने स्नेहाला ऑकवर्ड वाटतं आणि ती डोळे फिरवत तिच्या हातावर एक फटकाही मारते. मला आता कळून चुकले की राधा आणि प्रेम प्रेमच एक कपल होऊ शकतात. सो मी माझ्या प्रेमाचा त्याग करायला तयार आहे, पण माझी एक अट आहे. ती फाटफाटच सर्व बोलून मोकळी होते, पण अजूनही आपल्या स्नेहुडीला काही विश्वास बसत नव्हता. हां, वाटलंच मला. पण तिची ती अट हा शब्द ऐकून आपल्या स्नेहुडी मॅडम हातावर हात टाळी देत बोलतात, तरी म्हटलं आमच्या मनवा राणी इतक्या कशा काय बदलल्या?
हे बघ स्नेहा, प्लीज खरंच माझ्याबद्दल गैरसमज करून घेऊ नकोस. अगं खरंच मला माझी चूक आता समजली आहे. प्रेम माझा कधीच होणार नाही आणि त्याचं प्रेम खरं होतं म्हणून तर राधा परत आली हे मी सुद्धा ॲक्सेप्ट केलं आहे. आणि म्हणूनच मलाही आता तुझ्यासारखं त्या दोघांना एकत्र आणायचं आहे. प्लीज मला एक चान्स दे. माझ्यावर यावेळी विश्वास ठेव. ती रडकुंडीला आली होती आता मनवा. कसं आणि कुणाला कुणा कुणाला सांगू की मी कोमलची जरी मुलगी असली तरी मी तशी नाहीये. पण मी तुला म्हटलं की मला त्या दोघांना एकत्र येऊ द्यायचं नाही तर? शेवटी बराच वेळ विचार करून स्नेहा बोलते. काही काय? मनवाला आता विश्वास बसत नव्हता, पण स्नेहाचे डोळे काहीतरी वेगळेच आता सांगत होते. तिला विश्वास ठेवायला मजबूर करत होते. काय खरंच तू त्या दोघांना एकत्र नाही येऊ देणार? मनवा तर तरी अविश्वासाने विचारतेच. भाग कसा वाटला कमेंट्स करून नक्की सांगा. कथा आवडत असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.